हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. घरातलं सर्व आवरलं आहे, थोडीशी शॉपिंग करायची आहे, त्याच्यासाठी मिस्टरांसोबत बाहेर जाणार आहे. त्याच्यानंतर मैत्रिणीकडे छोटासा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे त्यांनी आमच्यासाठी. तर कुठे जाणार आहे आणि काय कार्यक्रम आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथं भरपूर व्हरायटी बघायला मिळतं आम्हाला. छान आहे साडीचा.
हो, नाही, साडी कोणी पण घ्या, ही छान साडी ज्याला घ्यायची.
खरंच चॉईस आहे बरं.
हां.
नाही का?
आहे. शूटिंग शर्टिंगची खरेदी चालू आहे पाठीमागे. भरपूर व्हरायटीज होत्या इथं. आता माझ्यासाठी शॉपिंग चालली आहे.
बोलायचं काय टाका ना, आम्हाला घाई थोडीशी, नंतर आवरा.
शॉपिंग करून आलो आताच, घरातलं सर्व आवरलं आणि मैत्रिणीकडे चालली आहे. कुठे चालली आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. पोहोचले प्रीतीताईंकडे. या त्यांच्या जाऊबाई आणि आमची सुनबाई वैष्णवी. वैष्णवी, हाय का? सगळ्या ताई येईपर्यंत गप्पा झाल्या आमच्या छान. पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची छान पॅकिंग केलेली होती. आरती वगैरे करून घेतली. ताईंनी सर्वांना हळदी कुंकू लावले. हा श्रेयस, शुभमचा फ्रेंड. ताईंना मदतीसाठी त्यांच्या जाऊबाई आणि सून वैष्णवी होती. पिंक साडीमध्ये आहे त्या प्रीतीताईंच्या मोठ्या ताई. खूप छान झाला प्रीतीताईंकडचा कार्यक्रम. झाडांची आणि गार्डनची प्रीतीताईंना पण खूप आवड आहे. वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी व्लॉग्स.